हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण नवीन काहीतरी बघणार आहोत. लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे बिस्किटे. तर आपण बिस्किटे घरीच तयार करणार आहोत. बेकरीमध्ये मिळतात अगदी तशीच बिस्किटे आपण घरी तयार करणार आहोत. तर मी ते 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे पिठी साखर घालणार आहे. आपल्याला जास्तही पिठी साखर घालायचं नाही, नाहीतर बिस्किट हे मऊ होतात आणि पातळ त्याचं मिश्रण तयार होतं. तर आता ही पिठी साखर आणि हे तूप छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर छान असे मिक्स झालेलं आहे, क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी मैदा घालून घेणार आहोत. तर मी ते 1 वाटी मैदा हा चाळून घेतला होता आणि तो आता ह्याच्यामध्ये मी घालत आहे. तर आपण मैदा यात घातलेला आहे आणि आता हे आपण पूर्ण छान असं हलवून घेणार आहोत. तर आता इथे आपण दुधाचा वापर करणार आहोत हे बॅटर रेडी करण्यासाठी. बॅटर म्हणता येणार नाही, तर आपल्याला कणकेचा गोळा ज्याप्रमाणे मिळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर छान असं पहिलं हे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक चिमूटभर आपण मीठ घालतोय आणि नंतर व्हॅनिला इसेन्स घालते मी थोडंसं याच्यामध्ये, ज्याने फ्लेवर मस्त येईल बिस्किटांचा. आणि काही टुटी फ्रुटी घेतलेले आहेत मी, त्या देखील याच्यामध्ये ॲड करते आहे, ज्या लहान मुलांना खूप आवडतात. तर आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेतो आहे आणि जेवढं होईल तेवढं आपण हातानेच हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर तुपामध्ये हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता आपण वरून थोडं थोडंसं दूध वापरून ह्याचा गोळा रेडी करणार आहोत. तर मी ते दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडंसंच लागणार आहे दूध. तर छान असं हे दूध घालून आपण गोळा रेडी करणार आहोत. तर मी 1 वाटी मैद्याचीच बिस्किटे केलेली आहेत. तुम्ही जास्त हवी असतील तर जास्त देखील करू शकता, पण दररोज देखील हे बिस्किटं खाणं योग्य नाही, यासाठी कधीतरी म्हणून मी थोडंसंच करून मुलांना फ्रेश बिस्किटं देत असते. ह्याच्या आधी नानकटाईची देखील आपण रेसिपी याच्यावर टाकलेली आहे. तर इथे मी छान असं तूप लावून घेते एका ताटाला.
आणि इथे छान असं थोडंसं पीठ घेऊन आपण हा बघू शकता अशा प्रकारचे बिस्किट आपण तयार करूयात. तर अशा प्रकारे सर्व बिस्किट आपण रेडी करून घेणार आहोत. तर चेरीमुळं किती सुंदर दिसत आहेत बिस्किट. तर अगदीच थोडे होतील एका वाटीमध्ये, पण तेवढेच आपण इथे करून बघतोय आणि पुन्हा नंतर हवे असल्यास आपण नंतर करून घरामध्ये मुलांना खायला देऊ शकतो. तर अशा प्रकारे 6 ते 7 बिस्किटं रेडी होतात ह्याच्यामध्ये. आणि मी ह्याच्या आधी कढई एक 10 मिनटं फ्री हीट करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळं ठेवणार आहोत. तर आपले बिस्किट हे रेडी होत आहेत, तर झालेले आहेत. तर आता ह्याच्यावरून आपण चेरी लावणार आहोत. तुम्हाला जर वरून लावायची असेल तर तुम्ही लावू शकता किंवा आपण आतमध्ये घातलेलीच आहे, तरी देखील मी मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटावं यासाठी मी हे वरून चेरी घालते आहे. तर बघू शकता छान अशी आपली बिस्किटं रेडी झालेली आहेत आणि आता हे आपण बेक करायला ठेवणार आहोत. तर कढई फ्री हीट झालेली आहे आपली, तर त्याच्यामध्ये मी हे ठेवून घेत आहे. तर आपण 20 ते 25 मिनिटं छान मंद आचेवर आपण हे छान असं भाजून घेणार आहोत, बेक करून घेणार आहोत. तर बघू शकता थोडंसं बेक होत आलेलं आहे, खालची बाजू पूर्ण बेक झालेली आहे, वरची बाजू राहिलेली आहे. तर थोड्या वेळाने आपण अजूनही 10 मिनटं ठेवणार आहोत. तर 10 मिनटाच्या नंतर बघा किती छान असं हे अगदीच बेकरीत भेटतात त्या प्रकारची ही बिस्किट आपली रेडी झालेली आहेत. खूप टेस्टी लागतात ही. लहान मुलांना बेकरीतलं देण्यापेक्षा घरगुती करून दिलेलं छान वाटतं आणि ते चांगलं देखील असतं. तर तुम्ही नक्की.